शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे. महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे जिथे गाजले, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
असे नरमाणी दोन शोभले, असे नरमाणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमाणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती,
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती.
निनादले दोघांच्या नावे,
भारतीय जनता पार्टी खारघर शहर आणि भारतीय जनता पार्टी खारघर शहर अनुसूचित सेलच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदा ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी भाजपाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपाचे नेते प्रकाश बिनेदार, भाजपाचे नेते नितीन पाटील, तसेच भाजपाचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, सरचिटणीस दीपक शिंदे, महिला अध्यक्षा साधनाताई पवार, तसेच भाजपाचे युवा अध्यक्ष नितेश पाटील, भाजपाचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंती महोत्सवाचे औचित्य साधून आयोजित केलेला कोकण म्युझिक ग्रुप प्रस्तुत दोनच राजे इथे गाजले या संगीतमय कार्यक्रमाचा आनंद खारघरवासियांनी भरपूर लुटला. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवाच्या आयोजनामध्ये भाजपा खारघर शहराचे अनुसूचित सेलचे अध्यक्ष संदीप मागाडे यांनी विशेष पुढाकार घेतला.
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
प्रताप सिंगा परंपरेला, प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रताप सिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे येथे गाजले, दोनच राजे येथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे येथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक
शिवरायांनी शिकविला तलवारीचा आहे. महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे जिथे गाजले, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
असे नरमाणी दोन शोभले, असे नरमाणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमाणी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
आज खारघर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा संयुक्त महोत्सव आयोजित केलेला होता. मी या निमित्तानं खारघर भारतीय जनता पार्टीचं आणि त्याचबरोबरनं अनुसूचित जाती मोर्चाचे संदीप मागाडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी खारघरवासियांसाठी एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. वर्षभर खारघरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं निरनिराळे समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन होत असतं. आजचा कार्यक्रम हा त्याचीच प्रचिती आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक आमचे बहुजन समाजातले, मागासवर्गीय समाजातले नागरिक या कार-, कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी आले, त्यांनाही या निमित्तानं आनंद झालेला आहे. या व्यतिरिक्त अनेक संस्थांचा, त्यांच्या प्रतिनिधींचा देखील आज सत्कार करण्यात आला. या सर्वांना त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी आणि चांगल्या उपक्रमांसाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
तेचा तुडवून भीम गेला, न घडणारे जीवन सुधरून भीम गेला. वादळ विषमतेचा तुडवून भीम गेला, बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला. आणि म्हणूनच म्हणूनच माझी माय म्हणते, अगं लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात.
टाळ्या होतात दोघां.
लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तू छान माझ्या घरात.
तर हात उंच करून तुमच्या सर्वांच्या.
माया बापाहून भीमाचे उपकारले हैर. तुम्ही खाता त्या भाकरी, तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही आहे. माया बापाहून भीमाचे उपकारले हैर. माया बापाहून भीमाचे उपकारले हैर. तुम्ही हातातल्या भाकरीवर, दोन्ही हातातल्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय जरा.
और क्या बोलेंगे? सजा दो घरे को गुलशन सा सजा
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे उधळली कोटी कुळे
भीमा तुझ्या जन्मामुळे. एक
सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव, डोळे भर भरुनी किती कितीदा पहाव, डोळे भर भरुनी किती कितीदा पहाव, दुर्मिळ घाल घावा जणू शिंपल्याचा मामा, धुळमीळ घाळ घावा जणू शिंपल्याचा गाळा, धुळवी धुळा भीमाई अंगाई भीम गात. जो बाळा जो जो रे जो, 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 जो बाळा जो जो रे जो.